चांदीचं भांड आणि
नाही नाही, बोल की, बोल बोल.
अरे
नाही नाही, तुला तुला ए बी सी डी बोलायला तुला हे होतं.
तुम्ही बोला ना.
गाणे लगी पाठवते तर तुला. तर पिर्या
काका, तुम्ही बोला ना.
मी काय बोलू?
का म्हणून हलवलं तुम्ही?
मी नाही हलवलं.
बल का हलवलं? आपण बल लावा लवकर,
प्यार पाहिजे मामा.
मी नाही लावलं.
लावा ना बल.
काका,
हा
हो.
तुम्ही बोला ना माझं.
ए राधा, जेवण बटाटा केल्या.
हा
सोन्याचा झुमका,
ओ
हा
चांदीचा पैंजण,
प्रियंका ताई केले किती तो वांगा
आणि
आडीबाडी शाळेत
बटाटा.
तसं नाही, सोन्याचं झुमका, चांदीचे पैसे,
नेशील का?
हा हा.
आई राजे
बा, मला एबीसीडी बोलून दाखव रे.
वांगा बटाटा.
एबीसीडी बोलून दाखव.
एबीसीडी बोलून दाखव के.
मग ए राधा, तनिषा काकाने त्यात बटाटा टाकले देऊ का निवडून?
आपण आधी बल बंद करा, नंतर लावा.
एकदम बारीक केलं हो मी. तिखट केलंय का लय?
हा.
हा.
होय कृष्णा.
त्याला पिन आणून लावायची.
बहुतेक नाही खायची.
कृष्णा, बोल गाणं. गाणं बोल की.
बोल.
सोन्याचं झुमका,
ते नाही, दुसरं गाणं बोल. मग अशी कुठलं बोलत होत?
गुलाबी साडी.
होय, गुलाबी साडी होय.
हम्म.
बर बर बर.
सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण, आणि वाड्या आडी वाड्या.
किती गाणी पाठ आहेत रे तुझे? ग- गाणी गाणी किती पाठ आहेत तुझे?
शाळेत नेशील का?
कशा आहे?
असंच आहे ना? आडीबाडी शाळेत नेशील.
सोन्याचा झुमका, चांदीचं आडीच्या बाडी जोडी चार बाडी वाडी आडवाडा पाडा वाडा आडवाडा.
होती का नाही लाईट तुमची लावून? हा. कसा? ए, तुला गाणं येतं? गाणं म्हणे पटके ना.
जिंदगी मला जिंद मला येतं, मला येतं बापा, मला येतं.
हा, मग इथं कोणाला विचारतोय? हा, बोल. हा
जिंदगी एक
हा, बोल ना.
राधू, तुला तिखट लागतंय का बघ, लागलं तर खाऊ नको.
जिंदगी एक एक फना केले ओले ओले जिंदगी एक फना चार
अरे काय नीट तरी म्हणा, ऐकाय तरी येऊ दे.
हा, नीट बोल ना.
पल्ले.
आम्ही कसा ठ ठ- ठुमका धरायचा, ताल धरायचा. ए, तुला येतं का?
गुलाबी साडी आणि लाली लाली ला.
ए, गरमीचं म्हण, गरमीचा.
हम्म.
हा
हाय गरमी.
हा, डान्स करून दाखव, चल.
अरे
ए ओमड्या, डान्स करून दाखव हाय गरमीचा.
ए, ते किस बाय किस करतात की दोघं?
मला मला इथं नाश कराय.
अरे, तू हाय गरमीचा डान्स नाही बघितला यांचा?
नाही.
एकच मिनिट ओमा, कमन फास्ट.
कुणाचं चांगलंय? कृष्णाचं चांगलंय की ओमाचं चांगलंय?
ओमाचं चांगलं आहे.
अरे
कृष्णाला नाही येत ना, मला माहिती
कृष्णाला नाही येत.
मला येतं,
आहे.
ए चल वय, हाय गरमी करून दाखव बरं.
मला येतं.
दाखव, बघूया बघूया.
चला लवकर फास्ट.
अर्जुन,
ए, लात मार.
ए, लात नाही मारायचं.
ए, लात मारू.
चल ये, दाखव दाखव.
भाऊजी पण करते टेंगे टेंगे.
ए, टेंगे टेंगे करून दाखव पिकू. टेंगे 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 टेंगे.
टेंगे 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 टेंगे.
ये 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 करून दाखव तिला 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 तिला.
ए, तिच्या हातात मोबाईल आहे.
ए, अरे ऐकत जा ना. तू सांगितलेलं कृष्णा, तिच्या पैसे करून दाखव र.
नाक पुसलं तुझं तुला नाक.
हा हा, चला, टेंगे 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 करून दाखव तिला. पिकू, तिचा मोबाईल घ्या ना हातातला.
थांबा एक मिनिट. दे तू दादा काय
हा पिकू, टेंगे टेंगे करून दाखव.
ते बघ, ते बघ, दाखव दाखव.
तेव्हा दादा डान्स करतो, दादा डान्स करतो
हे बघ, हे बघ,
टेंग टेंगे टेंगे.
दादा.
कृष्ण कृष्ण.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ. तू करून दाखव.
हा,
ते बघ दादा डान्स करतो.
टेंगे टेंगे दामा टेंगे टेंगे दा डान्स कर.
तू का डान्स कर.
या बो यांना रास्कल आहे ना माइंड टम. हा आता तू तेलुगू मध्ये बोल की.
नी यंकम्मा डान्स चाहिए.
हा मोठं लांब लचक बोल की काहीतरी.
बरोबर ना?
दादा डान्स
मला एवढंच येतं तेलुगूमध्ये.
अरे तुला समजत नाही का लवकर डान्स करायचा? मुलीला खाली उतरून कृष्णा चल रे तू पण पटापटा डान्स करून घ्या असं बोल.
हा डान्स करते ही.
ए राजकला, one two three four start टाडू dance एकदम.
पिका डान्स करून दाखव, डान्स कर, डान्स कर,
बोल ना तेलुगू जरा लांब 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 लचक बोल की काहीतरी.
तेव- तेवढंच बोललो की मला नाही.
बघ चॉकी चॉकी दे ना, चॉकी डान्स कर, चॉकी
असं कसं तुला तेलुगू येत नाही रताळ्या.
ती बघ डान्स करते.
आणा जाऊया की.
ए पिकू डान्स कर ना.
डान्स कर की.
चल आपण गोल गोल फिरूया. चल गोल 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 राऊंड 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 ये.
हा
चल मग आपण फिरूया गोल गोल.
हा करा.
पिकू पण येईल मध्ये.
हम्म.
ये गोल गोल फिरूया. ये.
बघितलं त्याची गरमी,
हम्म?
थांब थांब, चल जाय.
हाय गरमी.
ये ये. ती बघ गरमी कर, गरमीची स्टेप मारतोय.
हा हाय गरमीची स्टेप मारतोय. वा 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 वा. हे मोबाईलचा परिणाम बघितला का?
अं,
हा शाळेमध्ये मॅडमला करून दाखवतो हाय गरमी. चल तुझ्या उद्या शाळेत येणार आहे मी, शाळेत येणार आहे. तुझं नावच सांगतो मॅडमला, हे हाय गरमीचा डान्स करत आहे. हा नेहा कक्कर कोण आहे रे त्यात?
हम्म?
क- कुठली कक्कर आहे ती? हाय गरमी तीच आहे का ते?
नेहा कक्कर, नोरा फतेही.
होय बाबा, नोरा फतेह अली.
हा,
दुर्गा हा.
बा तू लय हे सुज्ञान आहे. ए
नवरदेवचे कपडे घातले ओमाने.
त्याला बायको बघायची.
ओमा बर्थडे आहे का तुझा?
राधू अरे सगळ्यात माहिती आहे कोण हुशार आहे?
बायको बघायची.
राधू हुशार आहे सगळ्यात, शहाणी शांत राधू. बाकी सगळे येड्याचा बाजार आहे.
हा का? हो होय ओमा, सगळ्यात जास्त हुशार राधू आहे होय.
<laughs> हा राधू समजदार सगळ्या गोष्टी. ही नुसती पोरं बावळाट यांना हाणायला पाहिजे. ए बास्कर बास्कर की मग बास्कर की.
चल मग, चल तिकडं, चल तिकडं.
हा पिक्को पिको आता हे दूध पित नाही ना?
नाही.
तुटली दूध प्यायची
पहिलं गाईचं दूध.
गायचं अंगावचं दूध नाही का पित आता?
हम्म. हा नाही, आता नाही, कधीतरी असं.
वर वर पितो. आला माझं बाबू
झोप आली तिला.
झोप आली ना तिला.
चल की मग जाऊया तिकडं, चल की.
झोपवा. ताना गाणं म्हण की एक. रडतो परशुरामा पाळणा कोणी हलवला.
<laughs> वहिनी बोलते, वहिनी भारी बोलते.
आ हा आया बाया न करू नका कालवा ग.
ताई
परशुराम पाळणा कोणी हलवा ग.
वहिनीचा आवाज लय भारी आहे. वहिनी गाणे आता म्हणत नाही तुम्ही का हो?
भारी आहे.
आता काय सकाळी म्हटली होती मी मावशीने
ओ प्रियंका ताई,
आहो तिथं तिथं तुमच्या चॅनलला नाही म्हणत काय?
शूटिंग घेतली की. हो, साऊंडच खराब झाला.
कस काय
काय माहित, त्याला चार्जिंगच होत नाही.
जा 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 जा.
करायची ना.
मम्मी.
म्हणून
करायचं नाही त्याला.
झोप आली.
झोप आले का? झोपा.
कोण चाललंय? सगळे चालले ती काय?
तू डान्स नाही करत.
हो कृष्णा,
तो करतो.
आधी कर डान्स खाली.
हे लेकर मोठे झाल्यावर घर पूर्ण नाही बसायला. <laughs> हाय का नाही?
मस्तपैकी चॉकलेट चॉकलेट.
काय काय म्हणला? मस्त पैकी काय राजमहल बांधायचा का? का ताजमहल बांधायचा?
गणपती पकडवलं.
एखादी कविता बिविता म्हणलं शाळेतले.
शाळेत काय सांगू नाही, सांगायचं नाही.
शाळेतलं काय नाही का? मोबाईल मधलं सांगू का?
हा, मोबाईल मध्ये आहे भाऊ.
राधा हुशार आहे, यांच्यासारखे नाही. तुला काय तुला काय येतं?
ए, नको मोडू, नको मोडू.
झोपा येतं का?
माझ्या अंगावर टाक, मामाचं पाय मोडून टाक, मोडून
नाही. मग काय येतं
हसायला येतं.
माझ्या
तुला? काय तू तर काय नाही, नुसती बिनकामाचीच आहे, नुसती बघत कॅमेरा का.
नको नको, माझा पाय मोड. अरे माझा पाय मोडून का मामा?
सकाळी कॅमेरा घेऊन गेलो, हे नुसती हिला चॉकलेट देतोय, घेतलीच नाही. सकाळी चॉकलेट का नाही घेतली?
मी झोपेत होते.
झोपेत होते आमच्या का टाकामका बघत होते ते.
हा, क्या
हा
तिला काय सुचलंच नसन काय
क्या बोलता है?
ते काय, अरे चॉकलेट दर बाळा
करावं.
क्या बोलता है रे मामा?
अहो, मी तिला हलव हलव उठवत होती तरी उठत
असं.
पिकू
नव्हती ती.
होय
पिकू या या
बघा कोणाचं एक ना दोन, तिचा कसा राटा चाले बघ ना.
हा,
हा.
दुर्गा
दुर्गा बोला बोला
कैसे में आगे?
दुर्गा
तू पण चालली काय?
बोला, मस्त आवाज काढायचा दुर्गा.
मका भरायला म्हणे. ए कृष्णा भास्कर बाबू, जायचंय आपल्याला, चला जायचंय.
अयो मामा, माझा पाय मोडला.
चला पिकू बाय बाय कर कॅमेरा, चलो bye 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 bye
tata कर, तता.
हम्म.
तता कर.
bye Piku
Piku. झोपेत.
Piku झोप येते का?
बाय कर Bye bye
Bye bye bye bye bye bye bye bye bye bye bye bye.
Bye कर बाय टाटा.
नाही नाही नाही.
टॉर्च टॉर्च मध्ये.